नमस्कार. संपूर्ण देशात 347 जाती आहेत आणि 54% आरक्षण सरकारने दिले आहे. तुम्ही वेगळे आरक्षण घ्या. मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला वेगळे 10% आरक्षण दिले आहे. ते आम्ही सर्वजण वाचू. मात्र या गर्दीत तुम्ही आला तर तुम्हाला काहीच मिळणार नाही आणि आम्हाला देखील अडचण निर्माण होईल. सर्वोच्च न्यायालयाने 80 पानाचा निकाल दिला असून मराठा समाज ओबीसीत येऊ शकत नाही. या पलीकडे महाराष्ट्र सरकार जाऊ शकत नाही. तरीही कोणी उगाचच काही करत असेल तर ओबीसी समाजही मोठ्या प्रमाणात जागरूक आहे. त्यामुळे योग्य वेळी योग्य उत्तर देखील दिले जाईल, असा इशारा ओबीसी नेते तथा राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी दिला आहे. मंत्री छगन भुजबळ महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई यांच्या स्मारकाच्या लोकार्पणानिमित्त शहरात आले होते. शासकीय विश्रामगृहावर त्यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. संपूर्ण राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी वेळोवेळी उपोषणाचे हत्यार उपसले असून राज्य सरकारला नाकीनऊ आणले आहेत. आता पुन्हा जरांगे पाटील उपोषणाच्या तयारीत आहेत. यावर छगन भुजबळ यांनी सांगितले की उपोषणाचा अधिकार हा सर्वांचाच आहे. प्रत्येकाला स्वातंत्र्य असल्याने कोणी काय करावे व काय करू नये हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. संपूर्ण राज्यात बोगस शालार्थ आयडीची SIT चौकशी सुरू असून दोषींवर कारवाई होऊ शकते का, या प्रश्नावर मंत्री छगन भुजबळ म्हणाले की यात जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल. राज्यात 26,64,000 बोगस लाडक्या बहिणी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात आढळून आल्याचे मंत्री भुजबळ यांना पत्रकारांनी सांगितल्यानंतर ज्या भगिनी नियमात बसत नाहीत त्यांनी स्वतःहून त्यांची नावे काढून घ्यावीत आणि सरकारनेही त्यांच्यावर कुठलीही कारवाई करू नये व कोणतीही वसुली करू नये. मात्र पुरुषांनी या योजनेचा फायदा घेतला असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल व ते शिक्षेस पात्र असतील, असं त्यांनी सांगितलं आहे. लोकशाहीत सर्वांना आपली मते मांडण्याचा अधिकार आहे. निवडणूक लागण्यापूर्वी मतदार याद्या तपासून घेणे हे आपले काम आहे. त्यावर तोंडी तक्रार न करता हरकती घेतल्या पाहिजे, असेही एका प्रश्नाच्या उत्तरात मंत्री भुजबळ यांनी सांगितले आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी माझ्या विठुरायाला मटण खाल्लेले चालते, आम्ही आमच्या पैशांनी मटण खातो, यावर सरकारला काय अडचण असे सांगितले. त्यावर मंत्री भुजबळ म्हणाले की माझे स्वतःचे हेच मत आहे. सरकारने हे ठरवू नये की कोणी काय खावे, असं मत भुजबळ यांनी यावेळी व्यक्त केलं आहे.